अ, काय चेअरमन, कुठे आहेत तुम्ही? काय चाललंय? फोन स्विच ऑफ असतोय, भेटत नाहीत, गावात बी फिरकत नाही. आता फार तुमच्या घराजवळ येऊन भेटायला लागले तुम्हाला.
सध्या टेन्शन मध्ये राव सरपंच, मी जरा खोटा झाला हे.
काय झालंय काय?
आता कसं सांगावं बा तुम्हाला, मला काही कळना, पण सांगितल्याशिवाय बी पर्याय नाही.
विषय जरा नाजूक दिसतोय.
विषय जरा नाजूक आहे, आता सांगतोच तुम्हाला.
तसे बी तुमचे विषय कुठे साजूक असते, अरे नाजूकच असते.
काय झालंय, काही दिवसापूर्वी आम्ही गेलो होतो जरा मुंबई पुण्याला फिरायला.
हम्म हम्म हम्म.
तेव्हा तिथं आता एक बाई माणूस आला आमच्या कनेक्ट मध्ये.
बर बर बर.
आता आमचा म्हणजे अं, स्वभाव तुम्हाला माहीतच आहे, भीड लोटत नाही आम्हाला.
हा बघा आता.
आणि ते कसं प्रकरण तिच्या नवऱ्याला कळलंय मला माहिती नाही, पण तिचा फोन येतोय राव त्याच्या नवऱ्याचा, मी लय गँगस्टर येईन, मी लय गँग मध्ये येईन, मी हे करीन अन ते करीन अन घोडाच घेऊन येईन अन असं ते सारखं फोनच करतोय.
बर. या.
त्यामुळे मी घराच्या बाहेरच निघाला. म्हणलं इकडं गावात आला तर जर आपली इज्जत जायची, चव जायची, काय हा ना, काय करावं ते, काय त्याचा अंदाजच यायना.
वरून गोळी खावा लागायची.
त्याचा एकदा अंदाज आला तर आम्ही त्याला बरोबर गाठला असता, पण नेमकंच आहे का काय गँगस्टर ती बी कळाना.
अंडरवर्ल्डचा विषय म्हणल्यानंतर
हा ना, विषय जरा गंभीर आहे.
काय टेन्शन ना घेऊ. असे म, गरजणारे कधी बरसत नसतेत. हे नुसतं बोलबच्चनगिरी झाडीत असन, काय टेन्शन नाही घेऊ तुम्ही. आ तिकडं मुंबई कुठं, सोनवाडी कुठं, कायला टेन्शन घेता रे? आमच्यासारख्या पाडासारखे माणसं तुमच्या पाठीच्या असल्यावर काय टेन्शन घेता? जावा घरी तुम्ही बिंदास.
आता आता बरं वाटलं बा सरपंच तुम्ही भेटले मग म्हणून.
मग यासाठी माणसाने कधी मनातलं बोलून दाखवा. प्रत्येकाच्या मनाला एक आउटलेट असावा.
एकदम बरोबर आहे तुमचं, म्हणूनच तुमच्या जवळ बोललो.
हम्म.
पण ती आउटलेट सगळ्या गावात सोडू नका म्हणजे बरं होईल.
काय चेअरमन राहा तुम्ही, असे विषय कुठे सांगत असेल कोणाला?
बर
नाजूक विषय ते आमच्यापर्यंत येऊनच स्टॉप झाले. तुम्ही जावा बिंदास जावा तुम्ही, आता काही काळजी करू नका.
बरं बरं, आता बिंदास आम्ही मन मोकळ्यापणाने आता गावात फिरणार, सगळीकडे हिंडणार.
बिंदास बिंदास. हा हा हा
जरी काही संकट आलं तर तेवढी साथ द्या आम्हाला.
हा नक्कीच नक्कीच, तुम्ही जा बिंदास जा.
बर बर.
ए छाती काढून जा. आले, आले.
घाबरायचं नाही चेअरमन, खंबीर राहायचं एकदम, अजिबात घाबरायचं नाही.
कुठं बाहेर गेलते का हो गावात?
नाही, बाहेर नव्हतो गेलो, सरपंचच भेटायला आले, ते जावा गेलतो त्यांच्याकडे जरा.
असं का? बरं झालं बाई घराच्या बाहेर निघले. चार दिवस झाले मी तुम्हाला पाहते, तुमचं कशात मन लागाना, काही बोलानात माणसासंग. नेमकं तुम्हाला कोणी काही बोललंय का? काही बरं नाही का तुम्हाला?
नाही, थोडासा तो प्रॉब्लेम होता बरं का, पण आता झालाय, सॉल्व्ह झालाय प्रॉब्लेम. आता काय भ्यायची गरज नाही मला कोणाला. हो हो हो.
मी तुला सांगतोय आता घरातली तूच कारभारीने, तुला काही हवं नको काही लागलं असेल तर ते प्रेम कामलेला सांग. कुठं जायचं असलं तर ती श्यामची रिक्षा आहे, श्यामच्या रिक्षात जा. मी काय घराच्या बाहेर पडणार नाही. मला आता घाबरल्यावानी होतंय.
घाबरल्यावानी होतं
तोच फोन आहे बाबा यो. तू मी कुठंच जाणार नाहीये, तू आणायचं नाही यायचं तूच बघ. मी मला असं घाबरल्यावानी होतं, मी घराच्या बाहेरच जाणार नाही, मी घरात बसणार आहे आता.
बाई. काय होतंय या माणसाला? अचानकच नीट होते, अचानकच घाबरते, नेमकं झालंय तरी काय?
घंटे दरवेळेस आमच्या सोबतच असं का होत असेल राव?
आता तुमच्याच नशिबाचा, तुमच्या कर्माची फळे आहेत.
अरे हाय फळ. आता आम्ही दोघांनी ज्या एका पोरीवर प्रेम केलं ती पोरगी तिसऱ्या सोबत पळून गेली. आता काय करावं?
मग
आता ते आता तुम्ही तिला नीट न
ऐका ना भाऊजी,
हा.
हा
ते आमचे हे नाही का लय येड्यावानी करायला लागले अहो.
चेअरमन.
आणि
हा ना, येड्यावानी म्हणजे त्यांची तब्येत बरी नाही का काय, काही सांगत बी नाहीत. आज एकट्या एकट्यातच काहीतरी बडबडते. अचानक असा हात ठेवला ना ते मी नाही मी नाही, आणि कुणाला काही सांगत नाहीत, घरच्या बाहेर निघाला.
हा
दोन चार दिवस झालेत बरं का, माझ्यासोबत नीट बोलत नाहीत, खात नाहीत, पित नाहीत, त्यांच्या त्यांच्याच धुंदीत असे.
हा
असं ताप आलेल्या माणसाला कसं गांगावल्यासारखं करतं आणि तसं करायला लागले.
हा हा
मग ताप आला असेल त्यांना.
हा
नाही अहो, ताप नाही, थंडी नाही, काहीच नाही.
हं,
काय होतंय तेच कळेना मला.
कशामुळे होते बरं?
हा
ते विचारलं मी त्यांना, ते म्हणतात तुला नाही सांगू शकत, अशाच उडवडीचे उत्तर देतात आणि बाहेर निघून जातात.
हं,
बाहेर अर्ध्या रस्त्यात गेले का उंबऱ्यात लगेच मागे येतात
हं,
हम्म.
आणि घरात बसतात. घरच्या बाहेरच निघाणार ते.
काय भानगड असेल?
काहीच समजा नाही आम्हाला. तुम्हाला काय वाटतं?
हम्म.
आम्हाला काहीच नाही वाटत.
तुम्हाला काय बोलले का ते?
नाही, आम्हाला काय नाही बोलले.
नाही, आमची गाठ भेटत नाही.
हा
दोन चार दिवस झाले अहो, ते घराच्या बाहेरच निघाणार.
आमची पाच सहा दिवस झाले गाठ
हा
गाठ भेटच नाही.
भेटत नाही.
काय करावं लागेल बरं?
विन विन होय ते उभं रे.
हा
कसं आहे, पावसाचे दिवस आहेत, वातावरणामुळे होतं कधी कधी.
होय होय.
नाही हो अहो, असं कधीच होत नाही. ते माझ्यासोबत बोलल्याशिवाय राहतच नाही, त्यांना होत नाही, माझ्याशिवाय करमत नाही.
मग पण आता झालंय ना, आता कोण काय करणार त्यांना, काही का नाही.
नाही, एवढ्या वेळेस होत असतं, पुढच्याच नाही व्हायचं असं.
हा
हा? जाणून तुम्ही काळजी घ्या, तुम्ही तुमची स्वतःची, बाकी त्यांचं
म्हणजे अवकाळी पावसामुळे होत असं.
हम्म
पावसामुळे होतं असं अवकाळी.
तेवढं बघा बरं भाऊजी काय होत.
हा.
हो बघतो बघतो, या तुम्ही, आम्ही बघतो.
आपल्याकडं लय भानगड.
इथेच बसलेले चेअरमन.
हम्म.
<laughs> मी नाही मी नाही अरे घाबरलो ना यार गांठ्या मी कितीतरी.
का बरं, काय आलं घाबरायला?
काय हा ना यार, काय आहे जरा एक जरा घाबरण्यासारखंच आहे जरा.
घामाच फुटला राव चेअरमन तुम्हाला. हो, असं काय करत
काय
पाणी?
झाला एक कुटाणा आमच्याकडून, त्यामुळे घाबरतोय मी जरा.
अहो, असं मनमोकळेपणाने सांगावा होय गंठन.
त्याला काय ते सोल्युशन काढू आपण.
हा
हा ना, मला जरा फोन येतोय, धमकी येतोय हाणायची, त्यामुळे मी जरा मला वाटलं तेच लोक आलेत मला हाणायला.
हम्म.
चेअरमनला धमकी आम्ही असताना.
हा
ए गंटन, अरे सांग त्यांना जरा धीर दे भैया, आपला विषय कसा हार्ड आहे. सांग चेअरमनला घाबरायचं काय कारण आहे?
आयला
तुम्हाला खरंच भीती वाटत असेल तर आम्ही तुमचे बॉडीगार्ड म्हणून थांबू का?
आयला ही चांगली कल्पना आहे राव.
हा
तुम्ही खरंच देता का सिक्युरिटी?
हा
होय
अहो, झेड
देऊ ना.
गंठन,
झेड प्लस देऊ, झेड प्लस.
मग तुम्हाला जमन का दोघांना?
हा, कधी पण चेअरमन साठी कधी हजर आम्ही.
मग का नाही जमणार? हा,
मग ठीक आहे ना, मग माझे सिक्युरिटी म्हणून राहा तुम्ही.
काहीच विषय नाही.
आणि मी
अरे तू पण गंठन.
अरे तुम्ही पण सिक्युरिटी म्हणून राहा, पण चला ना आता कोण सिक्युरिटी देणार आहे मला?
आता मी देतो दिवसा मी राहीन आणि रात्री ते राहतील.
तुम्ही हा हा मग असंच मला म्हणायचं होतं, माझ्यासोबत आता कोण राहणार आहे?
आता मी राहीन ना.
म्हणजे दिवसा गंठन
हा
हा हा
आणि रात्रीची हे, नाहीतरी हे मला सिक्युरिटी राहिली आता त्यांचा पोटा पाण्याचा प्रश्न ते नाही का.
हा हा बरोबर आहे.
मग असं करतो मी, तुला काय पाहिजे काय म्हणजे देऊ तुला जाऊ तू सिक्युरिटी.
मला द- दिव दिवसभरात दोन राजमान्य फरसांचे पुडे, सहा वेपर्सचे पुडे, आठ बिस्किट पुडे आणि पन्नास रुपये रोख भत्ता.
हा तू दोन फरसांचे पुढे नाही, तुला चार फरसांचे पुढे गोणी भर ते वेपर्स आणि तुला दोनशे रुपये देईन, पण तू आपल्या सोबतच राहायचं.
हम्म. हा हा चालेल ना. सकाळी सात ते संध्याकाळी सात तुमच्या बरोबरच.
हा चालन चालन, हा हा हा
आणि आम्हाला दोघांना चारशे चारशे रुपये दिले तरी चालेल, आम्हाला खायची प्यायची काय अपेक्षा,
चालन. तुम्ही आपल्या बांगल्याच्या बाहेर तैनात राहायचं लगेच संध्याकाळी.
काहीच विषय नाही.
संध्याकाळी सात नंतर.
चालन चालन. आयला बरं झालं गंठन, कमीत कमी जर माझ्यावर एखादा बाका प्रसंग आला तर आडाय वाडायला सांगायला गावात तरी माणूस भेटला मला, बरं झालं.
हा
चला मग मी बिनधास्त जाऊ आता.
बिंदास.
बिनधास्त चला, बरोबरच येतो चला.
चल तो माझ्या संग. हा लगेच.
हा
हा चला जा घेऊन त्यांना.
हे काय असं
बॉडीगार्ड.
मी बॉडीगार्ड असं कोण चाललाय?
मी ते पिक्चर मध्ये बघितलं होतं ती आओ जी जाओ जी ही दिल से दिल मिलाओ जी आ गया है देखो बॉडीगार्ड.
असं असतंय होय, बरोबर.
हम्म.
पण ते दुश्मन बिश्मन आले असा पळून नाही जायचा बॉडीगार्ड, नाही तर बागलातून जायचं ते शत्रूनी, नाही ना?
नाही नाही अजिबात नाही. नाही नाही.
बर बरं आता मी जरा टॉयलेटला जाऊन येतो, तू इथंच थांब.
हम्म हम्म.
अरे मी टॉयलेटला जाऊन येतो, तिथं थांब ना. बॉडीगार्ड काय आता असतो का?
मग तिकडून दुश्मनने हल्ला केला आतून मग
नाही नाही, दुश्मनी याच्यात नाही यायचे, तुझा तिकडे.
आलो असतो ना.
नाही नाही काही गरज नाही तुझ्या हाती.
चेअरमन बघितलं नाही एवढ्यात?
नाही ना, काही दिसलेच नाही, कुठं दिसत नाही.
आयला आले चेअरमन.
बाबू
हो, ते अंडरवर्ल्ड डॉनचा हल्ला झाला काय तुमच्यावर?
सरपंच, ते मुंबईचे डॉन परवडले पण ही माझी सिक्युरिटी नाही परवडली.
तुम्ही सिक्युरिटी ठेवली होती काय?
गांठ्या सिक्युरिटी ठेवलाय मी.
हो हो हो
अहो ते म्हणला होता तुमच्या अंगावर माशी सुद्धा बसू देत नाही मी.
मग
आणि नाकावर माशी बसली, ठोक्यात नाकाचा हाड मोडलाय सरपंच, लय लागलंय तर.
काय नाही आणलं?
ए काठीने बार म्हशीच्या माग म्हशीचं रूम न होतं, हे नाकावर बसलंय डायरेक्ट हाडूकच बसलंय.
आता मासी मारायला गेला चेअरमन.
आपण चेअरमनच खलास करीन अशी कशाला सिक्युरिटी? सरपंचची सिक्युरिटी बंद करा.
कर्तव्य म्हणजे कर्तव्य.
हा,
तुम्ही ना प्रोफेशनल सिक्युरिटी गार्ड ठेवा, आपण बाउन्सर आणू. हा
तुम्हीच बघा ते आता मला कुठं बघायला लावता, मी घरातून बाहेर निघा ना सरपंच.
टेन्शन ना घेऊ, आम्ही आहोत ना, प्रोफेशनल बाउन्सर आणू ना.
सरपंच चेअरमनला मारतेत. चेअरमनवर हल्ला, चेअरमनवर हल्ला.
डबल पगारी.
हाय, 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 हाय.
ए, अरे काय करताय?
चेअरमनच्या अंगाला हात कस काय लावता तुम्ही?
अरे हात म्हणजे काय, फक्त साधा हात ठेवला तर कमून.
नाही नाही, अजिबात अंगाला हात नाही लावायचा. कमून म्हणजे मी बॉडी गार्ड आहे त्यांचा.
अरे पण मी काय केलंय?
तुम्ही मारत मारत होते त्यांना असं असं बुक्क्या.
मारत नो आईला गांठ्या राव, कोणतरी समजून सांगा राव त्याला.
अरे त्यांना आधार देत होते ते.
असा आधार असतो काय कळत नाही का मला?
घ्या सरपंच आता घ्या, तुम्ही सांगा राव त्याला आता काय.
अरे चांगला फटका वैशाला असता राव मला त्यांनी.
अरे ते मला असे थापटीत होते, घाबरू नका म्हणत होते.
अहो तो मला दुसरा सिक्युरिटी गार्डच मिळाला नाही का, ह्योच बारा दिसला.
आता भेटला हा म्हणला देतो सिक्युरिटी म्हणून घेतला मी सिक्युरिटी गार्ड.
यांचं नाकार फोडलं, मा पाठाड फोडलं असतं यांनी.
वाचलं बरं झालं.
भाऊ त्यांच्यावरच संकट टळलंय.
हा,
आताच फोन आला होता, त्या माणसाने माफी मागितली. तू काय कर, आपल्या गावचे ते तालुक्याचे नेते आहेत ना, हा त्यांचा सिक्युरिटी गार्ड म्हणून राहा. हा जा तू त्यांच्या ते- त्यांच्याकडे जा.
डबल पगार देणार आहेत वाढून चेअरमन पेक्षा.
हा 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 हा
हा होय, जाऊ मग.
हा, भत्ता पण.
हा जा आता मी तुला सुट्टी दिली, माझ्याकडची सेवा तुझी संपली.
हा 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 तू सेवानिवृत्त झाला, उद्या रिपोर्टिंग कर तिथं.
हा हा
सकाळीच जातो सात वाजता.
हा,
हा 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 हा
हा तु- तुझा हिशोब करतो मी नंतर.
हा चल येऊ मग.
हा हा
हा नाही का बघा
वाचलं भो चेअरमन. अरे तुमच्या नादात माझ माझा बेत झाला असता राव.
बघा बरी डोक्यात होत.
अयो धनपुसाचे काठी घातले असते ना पाठीत माया त्यांनी.
काठीला खटपूट होत, बरं झालं नाही दिसलं.
बरं त्याला नाकावर बसलेले, डोक्यात बसलेले नाही दिसली नाही तर डोक्यातच होत ते लाकूड.
आईला काय खरंय राव. तुम्ही एक काम करा बरं, कृपा करा भाऊ माझ्यावर, तुम्ही दुसरी सिक्युरिटी आणा, नाही तर काय करा, मला काय फंदात पाडू नका या.
सरपंच आता मी आहे ना माझा बॉडीगार्ड पाहतो. आता मी असा बॉडीगार्ड आणतो ना प्रोफेशनल बंदूकधारी. आता येऊ का सरपंच मी?
मी काय म्हणतो, एवढं सगळं बंदूक बिंदूक करूस तर तुम्ही त्या बायांचा नाद सोडून देणार राव.
हा आता सोडू बर का सरपंच, पण दोन दिवसांनी.
अयो, दोन दिवसांनी काय आता?
आता त्या ब्युटी पार्लर बाईचा दोन दिवसावर वाढदिवस आलाय, तेवढा आम्हाला जरा साजरा करायचा आहे, त्यानंतर सोडू.
नाही सुधरायचे रे बाबा, हे नाही सुधरायचे.
चला.